Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Akhil Bharatiya Ekta पार्टीमध्ये पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भारती लहुजी पॅन्थरचे सोलापूर जिल्हाध्यक्ष दादा पवार व त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी रीतसर प्रवेश घेतला. अखिल भारतीय एकता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय संजय दादा यादव यांच्या हस्ते सोलापूर जिल्हाध्यक्षपदी माननीय दादा पवार, उपजिल्हाध्यक्षपदी शिवलिंग चांदणे, सोलापूर महिला आघाडी जिल्हाध्यक्षपदी प्रमिला झोंबाडे, सोलापूर जिल्हा सल्लागार बबन धावारे यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच अखिल भारतीय एकता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय बशीर सय्यद यांनी मार्गदर्शन केले व पार्टीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
त्यांनी मला सोलापूर जिल्ह्याची एवढी मोठी जबाबदारी दिलेली आहे, तर आपल्याला या अखिल भारतीय पार्टी एकता पार्टीची आपल्याला पूर्ण काम आणि सर्व संघटन करण्याची जबाबदारी माझ्यावर सोपवल्याबद्दल मी संजय सरांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपले अध्यक्ष महाराष्ट्र यांचे मी आभार व्यक्त करतो. कारण की ह्या जी पार्टीत येण्याचं काम मला त्यांचं अतिशय आवडलं. सर्व जाती आणि धर्माला घेऊन साथ संकट काम करणारे हे पार्टी आहे, ह्यासाठी आम्हाला आवडलं आणि मी त्यांचे संपर्क साधून की पुण्याला या हे याचं कारण हेच, कारण की हे आता सोलापूर जिल्हा अध्यक्षपद दिलं आहे, हे मी पूर्ण सोलापूर जिल्ह्यात माझ्या परीनं मी हे एकता पार्टी जे आहे हे सर्व खेड्यापाड्यात रुजवण्याचा प्रयत्न करेन आणि सर्व संघटन तयार करेन. पुढे बोलून मी दोन शब्द संपवतो.
या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, साधे अध्यक्ष नाही, राष्ट्रीय अध्यक्ष आपले यादव साहेब, अखिल भारतीय एकता पार्टी ही संघटना सर्व जाती धर्मांना, सर्व भाषा बोलणारा, वेशभूषा करणाऱ्या ह्या सगळ्या लोकांना घेऊन चालणारी आणि सर्व धर्म समभाव. जसं संताचा बोल आहे, विश्वाचे माझे घर, या विश्वामध्ये जी काय राहणारी माणसं आहेत ती सगळी मी एक कुटुंबातली आहेत. अशा पद्धतीनं ध्यान प्रेरित होणारे आमचे यादव साहेब. तर वास्तविक पाहता हे नवा विचार घेऊन आज लोकांच्या समोर येत आहेत. तर पहिल्यांदा मी त्यांचे आभार मानताना माझ्या डिक्शनरीमध्ये वास्तविक पाहता शब्दसुद्धा नाही याच्यामध्ये उच्चारण्यासाठी. तर मी जेवढा गौरव करावा तेवढा माझ्या परीनं थोडाच आहे. ज्याला पक्ष पार्टीचं आपण काम करतो, या स्पर्धा आहेत त्या, आणि त्या स्पर्धेमध्ये आपण कितपत टिकू याला महत्त्व आहे. मग मला तुम्ही सांगा की प्रत्येकजण आज काय म्हणतो, या पक्षाचा त्या पक्षाचा त्या पक्षाचा. पक्षाला महत्त्व राहिलेलं नाही आता. पक्षाला कुठल्या महत्त्व राहिलं नाही, व्यक्तीला महत्त्व आता प्राप्त झालेलं आहे. मग पक्षाचा वापर ही व्यक्तीनं करून घेतलेला आहे. आलं का ध्यानामध्ये? पक्षाचा वापर व्यक्तीनं करून घेतलेला आहे. आता बरीचशी नेते मंडळी पक्षात काम करतात, पण निर्णय युनिट वापरतात, निर्णय संघटना त्याच्या नावाखाली आज रुजू झाली, आज फायदा झालेला आहे आणि त्या संघटनेला खतपाणी आज पक्षाच्या माध्यमातून दिलं जात आहे. आता मला म्हणायचं आहे काय की ज्या वेळा स्पर्धा येत्या या स्पर्धेमध्ये आपण कसं टिकू, तर हा एक भाग आहे. तर चार माणसाचं कुटुंब चालवत असताना माणसाला नाकीनऊ येत असतात. आता राज्यभर काम करायचं म्हणल्यानंतर मला सांगा, शहरातली, तालुक्यातली, जिल्ह्यातली आणि राज्यातली ही ग्रामसभेपासून ती राज्य लेवलपर्यंत आज किती आपल्याला कष्ट पडेल, किती उरकावं लागेल, तर त्यासाठी मॅन पॉवर तसंच chain system, house to house जाऊन घरी बसून फोनवर काही साध्य होणार नाही. प्रत्येकाच्या समस्या सोडवीत असताना काय बुवा तुमची समस्या आहे, काय तुझी समस्या आहे, काय ही प्रत्येकाला तुम्ही हाऊस टू हाऊस जाऊन, आता पहिला काळ तसा राहिलेला नाही. मी फोनवर बोलतो तुम्ही तिथं जा, राहिलेलं नाही. हाऊस टू हाऊस जाऊन तुम्ही लोकांचे प्रश्न सोडविले तर निश्चितपणे तुमच्या पाठीमागे माणूस चालू राहणार नाही. आणि आता हे झालंय, हे मलिन झाले सगळं. आता जसं एक वसंत ऋतूमध्ये एखादी पावसाची सरी निघून जावी आणि त्या झाडाला जशी चकाकी यावी, तसं आज अखिल भारतीय एकता पार्टीच्या माध्यमातून मलाही निदर्शन आलेलं आहे. म्हणून आज काही असो, या या चार भिंतीच्या आतमध्ये चार माणसं असू द्या, एक माणूस कमीत कमी एक हजाराचा आहे, एक माणूस एक हजाराचा इथं तर सहा हजार सात हजार लोकांच्या या ठिकाणी कार्यक्रम आपण अटेंड करतोय, आयोजित करतोय आपण. तर त्यासाठी जी काय पक्षाची काय धोरणं आहेत, पार्टीची काय ध्येय धोरणं आहेत, ही ध्येय धोरणाला न भुलता न चुकता निष्प्रवृत्तीनं निस्वार्थ वृत्तीनं जर आपण काम केलं तर लोकांच्या पहिले आपण निश्चितपणे पुढे झालेला नाही. मग तुमचं मला एक पटलं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.